जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त श्री बाळूबाई देवी केसरी भव्य दिव्य दुसरा बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व चाळीसगावचा राजा ज्यावेळेस गटपास करतो त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे ही गाडी विजलवी. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर गाडी पळाली. खरोखर ज्याला देवाची देणगी आहे. काल एक नंबरचा मानकरी झाला गराडे मैदानमध्ये आणि आज या ठिकाणी आला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला छत्रपती संभाजीनगर सचिन शेठ पाटोळे गुरसाळे आणि रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे यांचा या ठिकाणी राजा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. बबलू चाचानं विजेत्या बैलगाडी मालका.